हॅलो, नमस्कार. मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला shreeswamisamarth. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की आपल्याला या शारदीय नवरात्रीमध्ये चुकूनही कोणत्या दोन भाज्या खायच्या नाही आहे, तर त्याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि सर्वात प्रथम सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला शारदीय नवरात्राच्या शुभेच्छा. तर बघा, यावर्षी 3 ऑक्टोबर वार गुरुवारला म्हणजेच आजपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये घरोघरी घटस्थापना केली जाते आणि या 9 दिवसांमध्ये सूक्ष्म रूपांमध्ये विराजमान झालेली असते. तसेच या नवरात्रीच्या काळामध्ये घरातील प्रत्येक स्त्रिया आई भगवतीची पूजा, भक्ती, सेवा, आराधना, उपासना करतात. परंतु आता हे सर्व आपण करत असताना आपल्या हातून कळत न कळत काही चुका देखील होतात. त्यामुळे आपण नवरात्रीमध्ये केलेल्या व्रताचं किंवा सेवेचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत नाही. तर यामुळे आपल्याला नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये घरात चुकूनसुद्धा या 2 भाज्या करायच्या नाही किंवा खायच्या नाही किंवा खायच्या देखील नाही. जर या काळात नकळत आपल्याकडून या भाज्या खाल्ल्या गेल्या तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती रुष्ट होऊन आपल्या घरातून काढता पाय घेऊन निघून जाते. यामुळे आपल्याला पैशांच्या तशाच धनासंबंधीच्या किंवा आर्थिक अडचणी येऊ लागतात. तसेच वारंवार दुःख, संकटे, अडचणी यांचा सामना देखील आपल्याला करावा लागू शकतो. त्यामुळे आपल्याला या नवरात्रीच्या काळामध्ये अशा छोट्या मोठ्या गोष्टींची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर कोणत्या भाज्या आपण घरामध्ये खायच्या नाही किंवा अतिशय महत्त्वाची वस्तू आहे तर ती देखील आपण हे 9 दिवस चुकूनसुद्धा खायची नाही. याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आई भगवतीच्या 9 विविध स्वरूपांची पूजा केली जाते. पण आता नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये उपवास करताना काही विशेष महत्त्वाच्या नियमांचं आपल्याला पालन करणे अत्यंत गरजेचं आहे. आणि बऱ्याच वेळा आपण काही पदार्थांचे ग्रहण करतो की ज्यामुळे आपला उपवास हा सुटला जातो आणि आपण केलेल्या सेवेचं व्रताचं पुण्यफळ आपल्याला मिळत नाही. तर बरेचसे जण जसं की ज्यांना नवरात्रीचे 9 दिवस उपवास करणं शक्य होत नाही तर ते उठता बसता म्हणजे पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी उपवास करतात. कारण नवरात्रीमध्ये उपवास करण्याला, सेवा करण्याला अत्यंत खूप महत्त्व सांगितलं गेलं आहे. नवरात्रीचे उपवास केल्याने आपल्या आयुष्यातील आर्थिक अडचणी, समस्या, संकटे, विघ्ने दूर होतात. तर आता जे कोणी नवरात्रीमध्ये उपवास करणार आहे तर त्यांनी नेमके कोणते नियम पाळावे आणि जे उपवास करत नाहीत तर त्यांनी या 9 दिवसांमध्ये चुकूनही कोणते पदार्थ ग्रहण करायचे नाही. तर आपण जर नवरात्रीचा उपवास करत असाल तर त्या व्यक्तीने पलंगावरती किंवा बाजीवरती झोपायचं नसतं, जमिनीवरती झोपायचं असतं. आता तुम्ही म्हणजे लगेच भुईला झोपायचं नाही, तर तुम्ही एखादी सतरंजी किंवा गोदडी वाकळ काय म्हणता तुम्ही त्यावरती झोपू शकता किंवा घोंगडीवरती झोपू शकता. परंतु आपल्याला चुकूनही पलंगावरती झोपायचं नाही किंवा बाजीवरती झोपायचं नाही. तसेच रुवाच्या गादीवरती म्हणजे जी कापसापासून बनवलेली गादी असते, अगदी मऊसूत गादीवरती आपल्याला झोपायचं नाही. त्याचबरोबर जास्त कठोरपणे अगदी कोणाशीही बोलायचं नाही. आणि या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला 9 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. कोणाबद्दल वाईट साईट बोलायचं नाही किंवा कोणाची चाडी चुगली करायची नाही किंवा कोणाचं आपण ऐकायचंही नाही. घरामध्ये रागराग चिडचिड करायची नाही. त्याचबरोबर उपवास करणाऱ्या व्यक्तीने केस, नखे किंवा दाढी करायची नाही. आता जर तुम्ही नवरात्रीचा 9 दिवसांचं व्रत करणार असाल किंवा तुम्ही उठा बसता उपवास करणार असाल तर या उपवासामध्ये तुम्हाला काही पदार्थ आहे तर ते अजिबात खायचे नाही. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पदार्थामध्ये आपलं जे रोजचं मीठ असतं तर ते मीठ आपल्याला खायचं नाही. आपल्याला सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. आपल्या फराळामध्ये सैंधव मिठाचा वापर करायचा. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कांदा लसूण पूर्णपणे 9 दिवस वर्ज्य करायचा आहे. आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला या 9 दिवसांमध्ये लिंबू चुकूनही आपल्या घरामध्ये कापायचं नाही, खायचं नाही. आणि शेंगा, मैदा, कांदा लसण हा तामसिक आहार मानला जातो, त्यामुळे आपल्याला पूर्ण 9 दिवस कांदा लसण वर्ज्य करायचं आहे, कारण हा तामसिक आहार मानला जातो. आणि शेंगा, मैदा, डाळी, तांदूळ आणि रवा असे पदार्थ उपवासामध्ये ग्रहण करायचे नाही, कारण नवरात्रीच्या काळामध्ये अनेक प्रकारच्या भाज्या, फळं खाल्ली जातात.
आणि नेमक्या कोणत्या भाज्या खाव्या किंवा कोणती फळभाजी खावी आपल्याला कळत नाही आणि आपल्या हातून कळत न कळत उपवासाला न चालणारे पदार्थ देखील आपण खात असतो आणि यामुळे आपण केलेल्या सेवेचं आपल्याला फळ जे आहे तर ते प्राप्त होत नाही. तर नवरात्रीमध्ये कोणते फळभाज्या खाल्ल्या जातात तर जसं की रताळी, बटाटा, काशीफळ, आता काशीफळ म्हणजे डांगर, तसेच भेंडी, तिळाची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी, आमटी तुम्ही खाऊ शकता. पण आता काही जण उपवास करत नाही तर त्यांनी ह्या भाज्या 9 दिवसांमध्ये अजिबात चुकूनही खायची नाही. पहिली भाजी म्हणजे भोपळा. जो लांबडा भोपळा असतो तर तो भोपळा आपल्याला नवरात्रीमध्ये चुकूनही खायचा नाही, कारण तो अजिबात नवरात्रीमध्ये कापायचा नाही किंवा भाजी करून खायची नाही, कारण तो जो भोपळा असतो तर तो आईचा दैत्य असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला नवरात्रीमध्ये भोपळा हा खायचा नाही. तुम्ही लाल भोपळा खाऊ शकता, परंतु जो लांब भोपळा आहे तर तो खायचा नाही. तसेच दुसरा पदार्थ म्हणजे वांग्याची भाजी अजिबात खायची नाही, कारण वांग हे देखील एक तामसिक पदार्थ मानला जातो. त्यामुळे नवरात्रीमध्ये वांग्याची भाजी अजिबात ग्रहण करायची नाही. तसेच नवरात्रीमध्ये चुकूनही मांसाहार करायचा नाही, जसं की अंडी, मासे, चिकन, जो कोणता मांसाहार असेल तो अजिबात आपल्याला खायचा नाही किंवा आपल्या घरामध्ये कुणालाही खाऊ द्यायचा नाही. अगदी घरामध्येच नव्हे तर बाहेर देखील खाऊन घरी यायचं नाही, कारण असं केल्याने आई भगवती आपल्यावरती नाराज होते आणि आपल्या आयुष्यामध्ये दुःख, अडचणी, समस्या, विघ्न हे यायला सुरुवात होते. त्यानंतरचा दुसरा पदार्थ म्हणजे उडीद डाळ आणि मसूरची डाळ. या डाळी देखील आपल्याला दोन नवरात्रीमध्ये अजिबात खायच्या नाही. तर अशा प्रकारे काही पदार्थांचं सेवन आपण नवरात्रीच्या या काळामध्ये अजिबात चुकूनही आपल्या घरामध्ये खायचे नाही हे पदार्थ. तसेच उपवासामध्ये तुम्ही भगर खाऊ शकता किंवा राजगिऱ्याचं पीठ हे देखील खाऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला shreeswamisamarth.